तो पंडित होता आणि पंडितांना जोपर्यंत आपलं अंतःकरण शांत होत नाही ज्ञानानं, तोपर्यंत ते प्रश्नाचं त्यांच्या मनामध्ये ते चालूच असतात. आणि म्हणून देवाला ते प्रश्न करत होते आणि त्या प्रश्नाचं उत्तर स्वामी देत होते. हे वचन आणि चैलिया स्वप्न लटिका तैसा अपरोक्ष ज्ञानिया प्रपंच मिथ्या हे वचन निरोपिले. आणि मग अपरोक्ष ज्ञानियाविषयी सुद्धा काही निरूपण तिथे करण्यात आलं आहे. हे <clears throat> Mahim भट्टी म्हणितले जी जी परमेश्वरा ते कवणे इंद्र म्हणती. आता माहीम भट्ट प्रश्न करतायत की परमेश्वराला कोणी कोणी काय म्हणतात? इंद्र म्हणतात. कवनी ब्रह्मा म्हणती. कोणी कोणी लोक काय म्हणतात? ब्रह्म आहे बा. कवनी विष्णू म्हणती. कोणी कोणी काय म्हणतात की ते विष्णू आहे बा. कवनी महादेव म्हणती. आणि कोणी कोणी महादेव आहे असे म्हणते. ऐसा बहुता प्रकारे म्हणती. अशा वेगवेगळ्या देवतेचा उल्लेख परमेश्वर अवताराविषयी करतात. आणि ते नीच भावे भजती. आणि त्याच भावाने त्यांचं भजनही करतात. तरी यासी फळे कवणी देती. मग यांना फळ कोण देतात बा? कारण की परमेश्वर आहे पण देवता म्हणून भजून राहिले आहे की नाही? कोण म्हटलं होतं देवाला मल्लीनाथ साक्षात? एक भक्त होते, त्यांनी देवाला काय म्हणायचे? गोसावी साक्षात मल्लीनाथ. मल्लीनाथ कोणाला म्हणतात? महादेवाला. मग मोठोबास म्हणाले, एवढे वर्ष तुम्ही देवाजवळ काढत आहे आणि तुमची फक्त त्या महादेवापर्यंतच बुद्धी आहे की हे महादेव आहे बा म्हणून बा. तर त्यांच्यामध्ये काय झाली? बरेच चर्चा सुरू झाली. तोही म्हणे नाही म्हणे गोसावी मग मल्लीनाथच आहे म्हणे. मग त्यांनी काय केलं, अगर जर देव मल्लीनाथ असेल म्हणे, मी माझं धोत्र फाडीन, मुंडन करीन आणि तेलंगणामध्ये चालला जाईन म्हणे, आणि ही गोष्ट खरी असेल. जेव्हा त्यांनी हा विचार केला तर मग त्यांनी आपल्या मुलाबाळाचा काही विचार नाही केला का आमची मुलगा कसा राहील, पत्नी कशी राहील बा. आपल्या टेशीपायी मनुष्य कधी काही प्रण घेतो. आता भट्टबासांनी तुला खोटं वाटते का म्हणे, सर स्वामीजवळ जाऊन आपण याची विचारणा करू म्हणे. आले देवाजवळ. मग देवाला म्हणे, जीजी तुम्ही साक्षात मल्लीनाथ हो ना म्हणे. देवाला का म्हणे, हो मी मल्लीनाथ आहे.
मग आता भट्टोबाला वाटलं आम्ही तर ईश्वर म्हणून बसतो, देव काऊन खोटं बोलून राहिले बा, खोटं बोलण्याचं काय कारण आहे बा असं. मग तो का म्हणे पाय म्हणे मी जिंकलो म्हणे आता म्हणे, बरोबर आहे का नाही म्हणे, म्हणजे देवानं ऐकलं का नाही, देव खरोखरच मल्लीनाथ आहे म्हणजे महादेव आहे बा हे त्यांनी स्वीकार केला. आणि मग तो निघाला. निघाल्यावरून भट्टोबास जे होते आपले आचार्य ते खाली मान टाकून राहिले. जी जी आपण असं का बरं म्हटलं? अरे म्हणे त्याने त्याने अशी प्रतिज्ञा करून म्हणे तो तेलंगणामध्ये जाणार म्हणे, तर त्याच्या मुलाबाळाला त्या पत्नीला कोण पोसणार? तुम्ही पोसणार आहे? प्रतिज्ञा घेणं सोपं आहे, परंतु त्याचं फळ कसं आहे? मग असं त्याच्या मुलं बाळ उपाशी पडण्यापेक्षा आणि तो उत्तरपंथी जाण्यापेक्षा आपलं तेलंगणामध्ये जाण्यापेक्षा मी काय झालं मल्लीनाथ हो म्हणून स्वीकार केला तर तर म्हणून अशा पद्धतीने ते बसतात. तर त्याला काय होते, देवता फडस होणार आहे, ईश्वर होईल का नाही. काऊन की ज्यावेळेस गीता सुरू होते कुठे युद्धभूमीवर, त्यावेळेस कसं म्हटलेलं आहे, संजय चतुर्भुज देखे, अर्जुन विश्वरूप देखे, उद्धव कैवल्य परब्रह्म देखती. म्हणजे उद्धव देव काय करत होते, एकाच मूर्तीमध्ये तिघांना तीन प्रतीती आल्या. संजयाला वैकुंठवासी विष्णूवर प्रतीती होती, त्याचा भाव त्याच्यावर होता, म्हणून त्याला वैकुंठवासी विष्णू दिसला. अर्जुनाला काय पाहायचं होतं, दहाव्या अध्यायामध्ये विभूती म्हणजे शक्त्या सांगितल्या होत्या. देवाने सांगितलं की बा मोठा पर्वत जो आहे तो पर्वत मी आहे, कामधेनू नावाची गाय तो मी आहे, आणि शस्त्रामध्ये म्हणजे जे श्रेष्ठ शस्त्र चालवणारा तो मी आहे. अशा पद्धतीने नाना पद्धतीने मग तसंच परमेश्वराला रूप घ्यावं लागलं ना. मग त्यांना ते काय दाखवलं, विश्वरूप दाखवलं. आणि उद्धव देवाने त्याच्यामध्ये काय पाहिलं, कैवल्य परब्रह्म. म्हणजे कोणाची कशीही बुद्धी राहिली, जशी बुद्धी तुम्हाला तसंच फळ होणार. म्हणून इथे सुद्धा त्याचा प्रश्न तेच आहे की कोणा कोणी तो म्हणजे ईश्वराला महादेव म्हणतो, कोणी ब्रह्मा म्हणतो मिळतो, मग यांना फळ कसं का होते, कशा पद्धतीचं फळ होते. अनंत शक्ती परमेश्वर सकळासी ही विषय व्यवस्था करती. म्हणजे परमेश्वर काय आहे, अनंत शक शक्तियुक्त परमेश्वर, आणि तो सर्वांशी ही विषय व्यवस्था करीत.
त्यांनी काय करतात, प्रत्येक देवतेलाही वरदान देण्याचा अधिकार देवाने दिलेला आहे. काही काही तर असे वरदान देण्यात आले देवतेकडून, जसं आता विष्णूला मोहिनी रूप धारण करायला लागलं, माहिती आहे ना तुम्हाला? त्या महादेवानं त्याला वरदान दिलं होतं ना भस्मासुराला. तर भस्मासूर असं त्याला वाटत होतं की महादेवाची पत्नी खूप सुंदर दिसते बा, आपण हिच्यासोबत लग्न करून टाकावं, महादेवाला मारून टाकावं, म्हणून तो शोधत होता त्याचा त्याच्या डोक्यावर हात ठेवून बा म्हणून. मग तर विष्णूला मोहिनी रूप धारण करायला लागलं आणि त्याच्यावर नृत्य करायला लागलं. नृत्य करता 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 त्याने तिला भुलवलं त्या असुराला आणि स्वतःच्याच डोक्यावर हात ठेवायला लावला आणि तो भस्म होऊन गेला. म्हणजे असे असे वरदान देण्यात आले की जेणेकरून त्यांचाच विनाश आहे त्या वरदानामुळे. आणि काही काही तर देवा महादेवाने सुद्धा आपल्या देवाला विनंती केलेली आहे तर जी जी मी असा असा वर दिलेला आहे तर हा वर तुम्ही सिद्धीस न्यावा. देवाला न्यावं लागला, कारण की परमेश्वर काय आहे, अनंत शक्ती परमेश्वर सकळासी ही विषय व्यवस्था करती. हे सर्व काही देवालाच करावं लागेल ना, त्यांचं बी आणि आपलं पण. मग देवाने मुचकुंदाचं संरक्षण केलं आणि देवतेनं कुणाला दिलं होतं वरदान? श्रीकृष्ण भगवंत पळाले कुठपर्यंत, पर्वतावर पळाले होते माहिती आहे ना, त्याच्यामुळे त्यांना एक नावही आलं, रणछोड पडलं ना. कशामुळे? कोण धावलं मागं त्यांच्यावाल्या? नाही, मुचकुंद मुचकुंद तर झोपलेला होता.
योग काली.
कालयवन, त्या कालयवनाला सुद्धा वरदान होतं आणि ते वरदान सिद्धीस न्यावं म्हणून महादेवाने विनंती केली होती देवाला, जी जी आता याला मी विनंती वरदान तर दिलेलं आहे, परत घेऊ शकत नाही, मग तुम्ही असं करा ना थोडंसं. देवाने नेलं, कारण की परमेश्वरच नेऊ शकतात, बाकी कोणी नेऊ शकतात काय? नाही. आणि मुचकुंदाला प्रेमदान देऊन त्या मुचकुंदाचा वधही झाला. अशा पद्धतीने एका वरदान एक वरदान दुसऱ्या वरदानाला काय आहे, बाध्य आहे. त्याची सुटकाही केली आणि देवतेचा वरही सिद्धीस नेला. आता मग बोधदातृत्वासाठी एखादी दृष्टांत द्यावा लागेल, म्हणून माहीम भट्टांना एक दृष्टांत देण्यात आला. कोणता दृष्टांत दिला? हत्तीचा. कोणाचा दृष्टांत दिला? हत्तीचा. गावा हस्ती आला, म्हणजे गावामध्ये एक हत्ती आलेला आहे. तेथ जात्यंध हस्ती पाहू गेले. तिथे काही जातीने आंधळे, म्हणजे पूर्वीपासूनचे आंधळे लोक जे होते ते हत्ती पाहायसाठी गेले. एके सोंड देखिले, एके पाव देखिला. एका आंधळ्याने काय पाहिलं? हत्तीचा पायच पकडला. त्याला काय वाटलं?
हत्ती हा कशासारखा आहे? खांबासारखा. एके सोंड देखिली, एकाने काय पकडली? आंधळ्यानं सोंड पकडली, त्याला काय वाटलं? हत्ती मुसळासारखा आहे. एके कानू देखिला, एका आंधळ्यानं हत्तीचा कान पकडला, त्याला काय वाटलं? हत्ती हा सुपासारखा आहे. एके पाठी देखिली, एकाने त्या पाठीला स्पर्श केला आंधळ्याने, त्याला काय वाटलं? तो भिंतीसारखा त्याला वाटला, कारण की त्याची पाठ सपाट होते, त्याच्यामुळे तो भिंतीसारखा वाटला. एके पुंस देखिले, आणि एका आंधळ्याने त्या हत्तीची पूंछ पकडली, शेपटी, आणि त्याला काय वाटलं? खराट्यासारखा, म्हणजे हत्ती हा खराट्यासारखा आहे बा. पाव देखिला तो म्हणे हत्ती खांबा सारिखा, सोंड देखिली तो म्हणे हत्ती मुसळा सारिखा, कान देखिला तो म्हणे हत्ती सुपा सारिखा, पाठ देखिला तो म्हणे हत्ती भिंती सारिखा, पोट देखिले तो म्हणे हत्ती कोथळ्या सारखा. आणि एकाने काय केलं? पोटाला हात लावला आणि त्याला ते कोथळ्यासारखं वाटलं. आणि मग पुंस देखिली तो म्हणे हत्ती खराट्या सारिखा, आणि ज्याने त्याची शेपटी पकडली त्याला काय वाटलं? ते खराट्यासारखी आहे. ऐसे एकमेका विरोधिती. आता ते सर्व आंधळे होते, ज्याला जे पाहिलं त्याला ते धरून बसले आणि एकमेकाचा विरोध करताय. नाही म्हणे मी मला हत्ती तो तो खांबासारखा वाटला, तो म्हणे नाही खराट्यासारखा, तो म्हणे नाही भिंतीसारखा. म्हणजे परस्परामध्ये काय सुरू झाले? वाद सुरू झाले. आणि मग तयांतो डोळस असे, आणि मग तिथे कोण आला आहे? ज्याला डोळे आहे असा व्यक्ती तिथे आला. तो म्हणे हा हत्तीचा एकू एकू अवयव होय. मग तो डोळे असणारा व्यक्ती काय म्हणते, अरे तुम्ही ज्या वस्तूला पकडले तुम्ही त्यालाच हत्ती म्हटले, हा हत्ती नसून तो काय आहे? एक एक अवयव होय, म्हणजे हा हत्तीचा एक एक अवयव आहे, तो हत्ती नाही. परी हत्ती नव्हे, परी हस्ती नाही. ऐसा अवयवयुक्ती तो हत्ती. हे संपूर्ण अवयव मिळून जी वस्तू तयार आहे ती काय आहे? हत्ती आहे. या सर्व अवयवयुक्ती तो हत्ती आहे. तैसे जयासी जे शक्ती प्रकाशली असे. त्याच पद्धतीने एखाद्या व्यक्तीला हनुमानावर प्रतीती असते, एखाद्याला महादेवावर प्रतीती असते, एखाद्याला ब्रह्म्यावर प्रतीती असते, एखाद्याला विष्णूवर प्रतीती असते. ते शक्ती ते परमेश्वर म्हणे. आणि ते काय करतात? त्यांनाच परमेश्वर म्हणतात. ज्ञानी असे तो म्हणे हे ईश्वराची एकी एकी शक्ती होय. परंतु जो ज्ञानी असतो तो काय म्हणतो की ह्या सर्व परमेश्वराच्या शक्त्या आहेत. ज्या पद्धतीने देवाने विभूती योगामध्ये म्हणजे आपल्या दहाव्या अध्यायामध्ये सांगितलेल्या त्या काय आहे? शक्ती आहेत म्हणून. परी.